नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 22 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर परवा सकाळ 8:30 ते काल सकाळ 8:30 दरम्यान पाऊस झाला. जो काय पाऊस झाला आहे तो धाराशिवमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होता. या व्यतिरिक्त नाशिकच्या पूर्व भागात हलका मध्यम, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे पूर्व भाग, सोलापूरचे पूर्वेकडील काही काही भाग असतील किंवा बीडचे पश्चिम भाग या ठिकाणी हलका मध्यम पाऊस झाला. काही ठिकाणी थोड्याशा जोरदार सरी होत्या. यानंतर विदर्भाच्या उत्तर भागांमध्ये पावसाच्या सरी बरसल्या आणि पूर्वेकडील विदर्भातही मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी होत्या. कोकणात रायगडमध्ये मुसळधार पाऊस झाला. बाकी मुंबई शहर, उपनगर हलका मध्यम पाऊस, ठाणे, पालघर, रायगड नंतर इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत हलक्या मध्यम पावसाच्या नोंदी झाल्या. गोव्यात क्वचितच हलक्याशा सरी झाल्या, जास्त गोव्यातही जोर नव्हता. आणि यानंतर जर आपण सध्याची स्थिती पाहिली तर बंगालच्या उपसागरात उत्तर भागांमध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे आणि हे कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावाखाली त्या ठिकाणी पावसाचे ढगही दाटलेत पश्चिम बंगाल, बांगलादेशच्या भागांमध्ये. आणि एक हवेचं जोड क्षेत्र म्हणू शकता उत्तर मध्य महाराष्ट्र किंवा थोडासा तलावनुसार मराठवाड्याच्या भागातून अशा प्रकारे हे जोड क्षेत्र या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत विस्तारलेलं आहे आणि त्याच्या आसपासच ढगांची दाटीसुद्धा पाहायला मिळेल आणि दुपारनंतरही पावसाची शक्यता यामुळे राज्यात कायमस्वरूपी राहण्याची अंदाज आहेच. सोबतच नवीन कमी दाबाचं क्षेत्र हे बंगालच्या उपसागरामध्ये बनेल आणि ते डिप्रेशनसुद्धा बनण्याची शक्यता हवामान विभागाने सुद्धा वर्तवलेली आहे. आणि ह्याच डिप्रेशनच्या प्रभावाने या नवरात्रीत आपल्याला राज्यात पाऊस विशेष करून बऱ्याच भागांमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. ते कमी दाबाचं क्षेत्र कुठे जाते त्याच्यावरूनच तर अंदाज आहेच की कुठे ठिकाणी अतिवृष्टी किंवा पूर येऊ शकतो, पण त्या कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावाने, त्या डिप्रेशनच्या प्रभावाने राज्यात पाऊस हा नक्कीच वाढणार आहे. बाकी अजूनही राज्यात पाऊस चालू आहे. कालही बऱ्याच ठिकाणी काल रात्री उशिरापर्यंत किंवा काही ठिकाणी पहाटेपर्यंत मुसळधार पाऊस झालेला आहे. नांदेडमध्ये असेल, जालन्यातील भाग असेल, जोरदार पावसाच्या नोंदी झाल्यात. अहिल्यानगर असेल, बीड असेल, सोलापूरचे काय भाग आहेत, धाराशिवचे काय भाग आहेत, याही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाच्या नोंद पाऊस झालेला आहे. बाकी तुमच्याकडे जर पाऊस झाला असेल तर कमेंट करून कळवा. आणि सध्या जर आपण सकाळची 8:45 वाजता सॅटेलाईट इमेज पाहिली तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याचे काही भाग आहेत या ठिकाणी चांगले पावसाचे ढग आहेत. अहिल्यानगरचे पूर्व भाग, त्यानंतर थोडेसे परभणीचे उत्तर भाग या ठिकाणी ढग दाटलेत आणि इकडे किनारपट्टीपासून दूर समुद्रामध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. आणि आत्ता जी काही ढगांची वाटचाल आहे अशी प्रकारे उत्तरेकडून दक्षिण, दक्षिण पश्चिम आहे, पण ही वाटचाल खूप संथ गतीने आहे, त्यामुळे हे जे काही ढग आहेत खूप लांबपर्यंत जाण्याचा अंदाज नाही आहे. पण एकूणच जर आपण आज थोडा 2 ते 3 तासाचा अंदाज घेतला तर चाळीसगाव, भडगाव, पारोळा, धुळ्याचे थोडेसे पूर्वेकडील भाग असतील या ठिकाणी जोरदार पाऊस सरी होतील. एरंडोल असेल, पाचोऱ्याकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामनेरकडे हलका मध्यम पाऊस राहील. जळगाव तालुक्यात हलक्या मध्यम थोड्या वेळासाठी जोरदार पावसाचे सरी बरसतील. त्यासोबत छत्रपती संभाजीनगरमध्ये सोयगाव, सिल्लोड, कन्नड या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी खास करून उत्तर भागांमध्ये पाहायला मिळतील. छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागांमध्ये छत्रपती संभाजीनगर शहर असेल, गंगापूर असेल, पैठण असेल याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता आहे. बाकी छत्रपती संभाजीनगरच्या इतर तालुक्यामध्ये हलक्या थेंबांची किंवा हलक्या सरींची शक्यता राहील. त्यानंतर भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, अंबड, जालना याही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसतील. त्यानंतर देऊळगाव राजा, लोणार, त्यानंतर इकडे बुलढाण्याचे पश्चिमेकडील भाग असतील याही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच शेवगाव, नेवासा, पाथर्डी, श्रीरामपूर, राहुरी, नगर हा जो काही भाग आहे या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळतील. त्यानंतर इकडे परभणीचा, जिंतूरचा भाग असेल याही ठिकाणी किंवा सेलूच्या थोड्याफार भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत. बाकी पुण्याचे बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, नाशिकमध्ये ढगाळ वातावरण आहे आणि नाशिकच्या पूर्व भागांमध्ये नांदगाव, येवल्याकडे थोडं किंवा मालेगावच्या अतिपूर्व भागांमध्ये हलक्या सरी किंवा हलके थेंब हे पाहायला मिळतील. मोठ्या पावसाची शक्यता सध्या येत्या 2 ते 3 तासामध्ये नाही. पण जसा दिवस पुढे जाईल किंवा दुपारनंतर किंवा रात्री उशिरा ते पहाटे दरम्यान राज्यात पुन्हा एकदा नवीन ढगनिर्मिती होईल, पुन्हा एकदा गडगडाट आणि पावसाची शक्यता बऱ्याच भागांमध्ये राहील. जर आपण अंदाज पाहिला तर नाशिक पूर्व, धुळे, जळगावचे पश्चिम भाग, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे काही भाग असतील, अहिल्यानगर पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्वेकडील भाग, सांगली पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर हा भाग असेल, बीड या भागामध्ये मुसळधार पाऊस यांची शक्यता विजांच्या कडकडाटासह राहील. आणि गेले बरेच दिवस पाऊस चालला आहे म्हणून स्थानिक पातळीवरती काही ठिकाणी पूर परिस्थितीसुद्धा निर्माण होईल. यानंतर जर आपण पाहिलं तर नंदुरबार, नाशिकचे राहिलेले भाग, पुणे सातारा मध्यापासून पूर्वेकडील भाग असतील, कोल्हापूर पूर्व भाग असतील, त्यानंतर जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूरचे पश्चिम भाग, चंद्रपूर, गडचिरोलीचे अतिदक्षिणेकडील भाग असतील, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा हा जो काही भाग आहे या भागामध्ये त्यातल्या कोल्हापूरच्या पूर्वेकडे थोडी शक्यता कमीच आहे, पण तर सुद्धा हा जो काही मोठा क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये सुद्धा विखुरलेलं सार्वत्रिक नाही, मात्र काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटसह जोरदार पाऊस याची शक्यता राहील. कोल्हापूरच्या बहुतांश भागांमध्ये क्वचित झाला तर हलका पाऊस होईल. सिंधुदुर्गकडे सुद्धा हलकाच पाऊस होण्याची शक्यता थोडीफार दिसते. मुंबई शहर, उपनगर मध्यम पाऊस तरी पूर्वेकडून येणाऱ्या ढगांवरती अवलंबून आहे, पण मध्यम ते जोरदार पाऊस राहतील.
पुणे, सातारा, नाशिक पश्चिम भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस तरी होण्याची शक्यता राहील. ही शक्यता थोड्याफार कमी क्षेत्रासाठीच आहे, मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी नाही. नागपूर पूर्व, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे उत्तर भाग असतील या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. स्थानिक ढग निर्मिती झाली तरच थोडासा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा वातावरण या ठिकाणी कोरडंसुद्धा राहण्याची शक्यता आहे. यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. आपण 2 दिवसापूर्वी जो व्हिडिओ बनवला त्यातही सांगितलं होतं की हा जो काही पट्टा आहे या पट्ट्यामध्ये पावसाचा जोर हा विशेष राहील 5 दिवस. आणि या ठिकाणी पाहू शकता हवामान विभागाने सुद्धा मुसळधार पावसाचेच इशारे आजसाठी दिलेले आहेत आणि पुढील काही 4-5 ते 5 दिवसही या ठिकाणी पाऊस कंटिन्यू राहील आणि तिथून पुढच्या 5 दिवसातही राज्यात बहुतांश ठिकाणी पाऊस आहेच. त्यानंतर जर आपण पाहिलं तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक पूर्व, नाशिक घाट, पुणे पूर्व, पुणे घाट, सातारा पूर्व, सातारा घाट, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर राहिलेल्या भागात बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या ठिकाणी धोक्याची इशारे नाहीत, मात्र क्वचित हलका पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर 23 तारखेचे सुद्धा तुम्ही इशारे पाहू शकता की हेच भाग आहेत जे भाग अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूर आणि सांगली मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर कोल्हापूर संपूर्ण पूर्व असेल, पश्चिम असेल, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. पालघर, ठाणे आणि मुंबई तसेच नंदुरबार हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना, नांदेडमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना. त्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी हलका पाऊस होण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.